आणि जे गेले अनेक वर्ष ही पाण्या वाचून राहिलेली गावं आहेत, ह्या गावाला पाणी आणण्याचं काम हे विधिमंडळात प्रश्न मांडल्यामुळे होईल अशी मला खात्री आहे. तर मगाशी बाळासाहेब भाऊंनी सांगितलं, नारळ येऊन कोण फोडतंय काय होतंय, तर उद्या येतील आणि सात गावाला पाण्याचं मंजूर झालं म्हणून तिकडं गुलाल उधळतील आणि भाविक पुन्हा फटाकड्या तुम्हीच उडवायची, नेमकं काहीतरी तिसरं जायचं. त्यामुळे त्यांना कधी आयुष्यात त्याचं श्रेय घेता येणार नाही. 21 वर्ष गेली ना ह्या गोष्टीला. बरं, मला 7-8 महिने झालेत, माझ्या घरात कोण आमदार नव्हतं, ग्रामपंचायत सदस्य नव्हतं, हिथंच शिकून हिथंच त्या ठिकाणी लवकर रिझल्ट द्यायचा आहे. ह्यांच्यात असून आम्ही असं त्या ठिकाणी प्रोसिडिंग केलंय की ही 7 गावं समाविष्ट करून तिसऱ्या सुप्रमात ह्याला मंजुरी देण्यात आली, म्हणजे कायमचीच कीड. मग 54 कोटी रुपयाची तरतूद देखील करण्याचं डिसेंबरच्या अधिवेशनात त्या ठिकाणी जाहीररित्या आश्वासन दिलंय. त्यामुळे डिसेंबरमध्ये ह्याला पैसे उपलब्ध होतील आणि जे गेले अनेक वर्ष ही पाण्या वाचून राहिलेली गावं आहेत, ह्या गावाला पाणी आणण्याचं काम हे विधिमंडळात प्रश्न मांडल्यामुळे होईल अशी मला खात्री आहे.
सांगितलं पुन्हा आम्हाला नारळ फोडायची पंचायत.
मी हे फोडून का सांगतोय, तर मगाशी बाळासाहेब भाऊंनी सांगितलं नारळ येऊन कोण फोडतंय काय होतंय. आता ही सगळं सांगितलं रेकॉर्डिंग ऐका, नाहीतर उद्या येतील आणि सात गावाला पाण्याचं मंजूर झालं म्हणून तिकडं गुलाल उधळतील आणि भाविक पुन्हा फटाकड्या तुम्हीच उडवायची, नेमकं काहीतरी तिसरं जायचं. मला एवढ्या या निमित्तानं कुठलाही आदेश निघताना आता त्या आदेशात पहिलं वाक्य येणार आहे, माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या लक्षवेधी क्रमांक ह्या ह्यानुसार ही मंजुरी झाली. त्यामुळे त्यांना कधी आयुष्यात त्याचं श्रेय घेता येणार नाही. 21 वर्ष गेली ना ह्या गोष्टीला. बरं, मला 7-8 महिने झालेत, माझ्या घरात कोण आमदार नव्हतं, ग्रामपंचायत सदस्य नव्हतं, हिथंच शिकून हिथंच त्या ठिकाणी लवकर रिझल्ट द्यायचा आहे. ह्यांच्यात असून मला एवढं फोडून सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण ज्या पद्धतीनं माझ्यावरती विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला मी पात्र आहे का हे मी प्रत्येक वेळी अधिवेशनामध्ये आपल्याला दाखवलं. पहिल्या अधिवेशनात 55 विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात 60 विषयावर आणि कालच्या अधिवेशनात 117 विषयावर त्या ठिकाणी बोललो. आणि मग आपले सगळे प्रश्न, मी एक आपल्याला प्रश्न माहिती असेल की त्या ठिकाणी द्राक्षाच्या बाबतीतला प्रश्न विचारला होता. 20,400 हेक्टर द्राक्ष सोलापूर जिल्ह्यात आहेत आणि आम्हाला 2000 मे 23 ला त्या ठिकाणी किती नुकसान भरपाई मिळाली हो? 7 हेक्टरला.
मे 2024 ला किती लोकांना मिळाली? 33 हेक्टरला. द्राक्षे किती आहेत? 20,400 हेक्टर. आणि मग त्या ठिकाणी आज मला सांगा, ह्यांनी मला आकडं सांगावं बरं हे होतं म्हणून. मी जिल्ह्याचं म्हणतोय, तालुक्यानं मतदारसंघाचं नाही. मग मला या निमित्तानं सांगायचंय, मग आपण देखील बघितलं असेल की समोरच्या आमदाराला, अध्यक्षाला सगळ्याला भांडून बोलायचा प्रयत्न केला आणि बोललो. त्यावेळेस कृषी मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की जे आपलं मे 2024 म्हणजे मी निवडून यायच्या आधी, निवडणुकीला उभा राहायच्या आधीच जे अनुदान प्रलंबित आहे ते अधिवेशन संपायच्या आत तुम्हाला दिलं जाईल. 18 तारखेला अधिवेशन संपलं, 16 तारखेला 4 कोटी 49 लाखाचा GR निघाला. आज मी आता करकमला होतो, एक मला मोबाईलवर दाखवतोय मला 29,000 जमा झालं, कोण म्हणतंय 36 जमा झालं. हीच माझी पोच पावती. मग आता प्रश्न विचारून काम होतंय का? बरं, न विचारता काय झालंय? त्याच्यामुळं आपल्या सगळ्याच्या माध्यमातून जे जे म्हणून प्रश्न आपले आहेत ते प्रश्न विधानसभेमध्ये पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. आपल्या ग्रामपंचायतच्या बाबतीमध्ये स्वच्छता करण्यासाठी आपल्याला घंटागाडी असेल, आपल्याला स्वच्छतेसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या भविष्य काळामध्ये पुरवण्यासाठी. मग रस्त्याच्या बाबतीतलं काम सांगितलं आपण, आपल्या बस स्थानकाच्या बाबतीतलं काम त्या ठिकाणी करण्यासाठी देखील आपण नियोजन करतोय. मगाशी बोलताना आपल्या MIDCच्या बाबतीत देखील एक विषय आहे. MIDCच्या बाबतीत तरुणांना रोजगार निर्मिती व्हावी आणि मग MIDCची ज्यावेळेस अधिसूचना काढली त्यावेळेस आपल्या सगळ्याला एक गोष्ट खेदानं सांगावं वाटती की ही ज्यावेळेस MIDCची अधिसूचना काढली त्यावेळेस ती अधिसूचना काढताना पूर्वीच्या लोकांनी नेमकी एक गोष्ट बघितली नाही का त्यांना ती करायची नव्हती, हीच जरा प्रश्न आहे. कारण असं आहे की त्या ठिकाणी मायडोकचा एक गट त्याच्यामध्ये घेतल्यामुळं मला आता पुन्हा त्याच्यावर सगळं पुन्हा अभ्यास करून तो गट वगळून त्या राहिलेल्या गटावरती आपल्याला MIDC करावं लागणार आहे आणि वस्तुस्थिती आहे. आणि मग आम्ही त्या ठिकाणी नवीन एक GR हुडकला आणि त्या GR मध्ये त्या पोल्युशन म्हणजे त्या मायडोकच्या इथं नॉन पोल्युशन म्हणजे ज्याच्यात बॉयलर बसत नाही असे इंडस्ट्री तिथं टाकता येईल अशी एक पळवाट त्या ठिकाणी काढून महसूल मंत्र्यांकडे त्याची बैठक झाली, त्याच्यावर देखील आता तोडगा निघल. आणि मग आपल्याला जी मूळ अपेक्षा आहे, मला आपल्याला या निमित्तानं विनंती करायची आहे की त्याच्या शेजारी असणाऱ्या काही जणांच्या शेती असतील, जे माळ आहे सगळं, तर त्यांनी जर त्या ठिकाणी अजून दिलं तर त्या लोकांना देखील, मगाशी काही जणांनी प्रश्न मांडला बोलताना की नेमकं साहेबांनी म्हणले किती पैसे मिळणार आहेत ही माहित नाही.
परंतु आपल्याला देखील कायदा माहिती आहे की रेडी रेकनरच्या चौपट आणि जास्तीत जास्त पाचपट. आता मोडलिंबमध्ये आपल्या इथं जमिनीचा भाव जर काय आहे तर तुम्ही बघितला, आता रस्त्याच्या कडेला 50 लाख रुपये एकर आहे आणि आतल्या बाजूला 5 लाख रुपये एकर आहे. मग 5 लाख आणि 50 लाखाचा त्या ठिकाणी मध्य काढला जातो, जो मध्य येतो त्याच्या चौपट पैसे आपल्याला त्या ठिकाणी मिळले जातात. आता तुम्हाला हिशोब करायला मी काही लय सांगायची गरज नाही, त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला पैसे किती मिळू शकतात आणि हे नॉन निगोशिएबल पैसे मिळाल्यानंतर अजून आपल्या तरुणांना तिथं रोजगाराच्या संधी मिळतील आणि आपल्याला त्या ठिकाणी MIDC पूर्णत्वाच्या कडेला न्यायच्या दृष्टीने आपण काम करूया. मगाशी मार्केट यार्डाचा आपण विषय काढला की या मार्केट यार्डाची ओळख असणारी मिरची आणि आपल्या टोमॅटो असेल, कांदा असेल, आपल्या भागातले सगळे त्या ठिकाणी आज ह्याला मार्केट पुन्हा एकदा उभा करण्यासाठी आपल्याला अजून एक नव्यानं गोष्ट त्या ठिकाणी आपण करतोय, ती म्हणजे मोडलिंब येथे कार्गो टर्मिनल. त्याचं 2 त्या ठिकाणी टेंडर त्या ठिकाणी झाले, आता तिसऱ्यांदा टेंडर हे त्या ठिकाणी सरकारच्या पैशातनं 8.5 कोटी रुपयाचं निघल. त्याच्यातून काय होणार आहे, कार्गो टर्मिनल म्हणजे काय, आज कित्येक जणाला प्रश्न आहे कार्गो टर्मिनल म्हणजे ही काय बोलतेत, तर कार्गो टर्मिनल म्हणजे असं आहे की आपल्या भागातला कोणताही शेती असेल किंवा कोणताही माल हे एक्सपोर्ट करण्यासाठी जगभरामध्ये पाठवण्यासाठी किंवा देशाच्या अंतर्गत पाठवण्या, आता आपल्या इथं मोडलिंबला जो रेल्वे ट्रॅक आहे तो 2 आहे, तर त्याच्याऐवजी त्याला 6 होणार आणि मग त्याच्यावर एक अख्खी रेल्वे उभा राहणार आणि रेल्वेमध्ये आपला माल जसं खतं येतात का रॅकला, आता कुठं उतरतात पंढरपूर किंवा कुर्डवाडीला, ते उद्या आपल्या इथं रॅक उतरू शकतो. आपल्या इथला माल मग आपल्या भागातलं केळीचं कंटेनर ती डायरेक्ट त्याच्यावर ठेवलं जाईल आणि गाडी जाईल. आपल्या इथल्या जिल्ह्यात साखर कारखाने जास्त आहेत, त्याची साखर एक्सपोर्ट होती, त्या साखर त्या ठिकाणी जाईल. आपल्या इथला द्राक्ष असेल, बेदाणा असेल, आपली जी गोष्ट आहे, त्याचबरोबर आपल्या सोलापूरला आज एकही कार्गो टर्मिनल नाही किंवा सोलापूरचं जे हब आहे म्हणजे आपल्या इथं गारमेंट असोसिएशन जे कपडे जगभरात जातात ते कपडे देखील हायवेने येऊन आपल्या इथे भरले जातील आणि रेल्वेने जातील, त्यामध्ये नवीन मुलं त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल. आणि मग कार्गो टर्मिनलच्या जोडीला त्या ठिकाणी आपण ड्रायपोर्टची मागणी करतोय.